नमस्कार, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला मंगळवारची दुसरा आणि चौथा मंगळवार चवळीची खिचडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला पहिला, तिसरा आणि पाचवा मंगळवार मूग डाळीची खिचडी दाखवली. आता आपण त्यामध्ये दोन मुलांचा अंदाज घेऊन तांदूळ आणि चवळी, चवळी आदल्या दिवशी भिजत घालायची आणि ती भिजवलेली चवळी आणि तांदूळ शिजवून घ्यायची. तांदळाच्या सर्व साहित्याच्या दीडपट पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये तांदूळ आणि चवळी पन्नास टक्के शिजवून घ्यायची. पन्नास टक्के शिजवल्यावर आपल्याला त्यावर फोडणी द्यायची, कारण आपल्याला दिलेल्या परिपत्रकानुसार पाककृती तशीच करायची आहे. तर आता मी पातेल्यात दिसत आहे तुम्हाला चवळी आणि भात मी शिजायला टाकलेलं आहे. तर ते मी आता पन्नास टक्के शिजले आणि ते बाजूला काढून घेणार आहे आणि आपण फोडणी द्यायची आहे. पॅन ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला आपण किती मुलांचा याच्यानुसार अंदाज आपल्याला टाकायचा आहे, आपली मुलं किती आहे त्यानुसार. आणि तेल टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, ज्या भाज्या अवेलेबल असतील, उपलब्ध असतील त्याच टाकायच्या आहेत, नसतील त्या भाज्या स्किप करायच्या आहेत, नाही टाकल्या तरी काही हरकत नाही. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि हे सगळं फ्राय करायचं आहे. नंतर टोमॅटो, फ्लावर हे सगळं मस्त असं फ्राय करायचं. त्यानंतर जिरं, मोहरी, धना पावडर, गरम मसाला आणि थोडा हिंग घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि एक दोन मिनटं फ्राय होऊ द्यायचं आहे. मस्त मस्त असं फ्राय झालं आहे. गॅस कमी करायचा किंवा बंदच करायचा आणि आपल्याला ही फोडणी टाकायची आपल्या शिजलेल्या चवळी आणि भातावर. पाहू शकता हे असं सगळं मिक्स करायचं आहे. हा शालेय पोषण आहारमधला चवळी आणि भात ची खिचडी, चवळी भात कसा बनवायचा तर त्याप्रमाणे हे बनवायचं आहे. सगळं मिक्स करायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे, चवीपुरता मीठ घालायचं आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि आपलं सर्व पुन्हा एक तुमच्या अंदाजानुसार तीस मिनटं, चाळीस मिनटं, चाळीस टक्के शिजलेलं असेल ते टाकायचं आहे. आता आपल्याला पॅनमध्ये थोडं तेल आहे तर ते देखील आपण हलवून अशा पद्धतीने यात घालू शकतो. आणि मग आपण गॅस लावून हे पुन्हा आपली चवळी भात शिजू द्यायचा आहे एक दोन मिनटं किंवा आपल्याला किती शिजायचं बाकी आहे त्या अंदाजानं अंदाजानुसार आपण टाकायचं आहे. झाकण ठेवून मस्त असं शिजू द्यायचं आहे आणि झटपट असा लो कोलेस्ट्रॉल आपला मस्त असा चवळी भात तयार आहे. हे शालेय पोषण आहारमध्ये मुलांना शाळेत दिलं जाते पाचवी ते आठवीपर्यंत, परंतु पहिलीपासून आहे ते, पण पाचवीला वेगळा आहे अंदाज, आठवी सहावी ते आठवीला वेगळा अंदाज आहे. तर आपणही कधीतरी घरामध्ये कंटाळा आला तर नेहमी आपण तेलामध्ये फ्राय करून मग आपण भात बनवतो, पुलाव बनवतो, खिचडी बनवतो. तर ह्या पद्धतीची कधीतरी बनवून बघा, आपल्याला डाएटसाठी खूप चांगले आहेत ह्या रेसिपी. तर शेअर करा आणि इतरांनाही पाठवा. आवडल्या तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पाच ते सात मिनटं झालेत आणि आपली चवळीची खिचडी छान झालेली आहे. मी व्हिडिओत दाखवले, झाकण ठेवलं आणि लगेच खोलली, पण तिला मधून मधून हलवायची आहे, अशी डायरेक्ट होत नाही, तर तिला मधून एक दोन वेळा हलवायची आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ते कट केलेलं आहे किंवा एडिट केलेलं आहे. तर आपली मुलांसाठी मंगळवारची दुसरा आणि चौथा मंगळवार सुंदर अशी चवळीची चवळी भात तयार आहे. तुम्हीही कधीतरी नक्की करून पहा डाएटसाठी असा सुंदर असा शालेय पोषण आहारमधला दुसरा चौथा मंगळवार चवळीचा चवळी भात. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की कळवा.